शेंगाची भाजी बनवायला कशा पाय तुला आणून दिल्यावर तू मसाला करशील की दोन तासात तुला मटेरियल पोच केल्यावर आता जाऊन घेऊन येतो.
माझं कातड निघाल उद्या नाही येळाला गेल्यावर. दोन तासात माझ्या बापानं केल्या मिरच्या नीट. दोन तासात बोलायचं नुसतं तोंडातनं येळ जातोय मिरच्या नीट करायला.
अगं तुझ्या संग मी बी आहे.
तुम्ही कामाला गेला ना आता हे काम आहे ना आपल्याला का नाही काम ही मी एकटी काय ही करायचंय का?
भांड भांड भांडण करून काय मिळतं तुम्हाला?
सगळ्यांनी घरी बसून दोन लेकरं आपली शाळेला जाते ती काय म्हणून लागत नाही, विचार कर की.
विचार करून कोणतं टुकूर माझं जापणार मॅड झालं. विचार करून बोंबलून बोंबलून सांगते तरी कळ नाही. हीच हीच सांगायचा प्रयत्न करते तुम्हाला तरी तुमच्या डोक्यात शिरणार. दोन लेकरं आपली शाळेला जाते ती ही हीच सांगते हीच.
मग जातोय की बाया कामाला, का टेन्शन देते? चार पैसे तुला आणून घरात दिल्याशी मतलब आहे.
आता पॉइंट वर आला का नाही? आला ना पॉइंट वर आता आला नाही बरोबर. ही याच्यासाठी हीच पॉइंट आहे.
पॉईंट एक आहे का दोन आहे? दोन आहे तर एक आहे. मुद्दा एक धरून बोलतो, सगळं भेळ मिसळ करू नको.
एक तर मला वाचायला येत नाही. आडरे आलेल्या मला नाही येत ही करायला. कुणासाठी करतीय? सगळ्यांसाठीच करतीय. हे कळत नाही. कोणीकडे चल म्हणलं की त्याच्या मागं गेल्या तर की ही दोस्त काय करायचंय कुणाला सांगा बरं, काय करायचंय? आपलं आपलं घरचं बघायचं. लेकरं आपली झाली मोहर बघून चार आपली चित्र माहिती रानात आपलं पीक पाणी हाय ही काय आलेली आडरी ही टाकायच्या. वारी झाली आता उद्यापासून आडरी टाकायच्या ही डोक्यात नाही. आणि गेलो कामाला आणि गेलो कामाला. बरा दिवा लावला मला कामाला जाऊन शिना कामाला कामाला मसाला करायचा मला एक तर सामान ही मी जायचे चालत मसाला मिरची आणायचे पोरांसाठी. मुद्द्यावर आला म्हणून विषय मांडला, कळलं का? मुद्द्यावर आला तुम्ही. तुम्ही उद्यापासून जावाच कामाला, तुम्हाला दावती नमुना कसा आहे.
म्हणजे तुला राग आलाय की आज मसाल्याचं साहित्य आणायचं होतं ते आणून दिलं नाही म्हणून. हा
हात सोडायचं पळतीच्या मागं लागायचं काम आहे तुमचं. काय गरज आहे आपलं आपलं घरचं होईना आपल्याला.
आवाज आवाज कमी करून बोल, मला ऐका येतंय, बाहेर पेरा नाही.
माझी विगा बसली होती ना मग.
आवाज कमी करून बोल.
काय नाही मम्मी,
अरे मसाला मी करायचा मला आडरे आले ते मसाला करायचा ताजा. त्यांनी सांगितलं ताजा पाहिजे मला म्हणून ताजा हाय शिल्लक थोडा, पण त्यांनी सांगितलं त्यांचा काय तर कार्यक्रम आहे, मला आज अर्जंट पाहिजे होतं. सांगितलं होतं, फोन केला तर फोन स्विच ऑफ करून ठेवला. मग कसं ह्यांना गोड बोलू?
भांडण कशाला करताय मग?
भांडणाचा विषय नाही, समजून सांगती वरडून
ती मशीनच जुडली रे, आवाज एवढा मोठा आहे, त्या मशीनचा आवाज बारीक कर.
वरडून सांगती, समजून सांगती रे बाबा.
मग कशाला गेला कामाला मग?
पण मी सकाळी काय सांगतो, आज मसाल्याचा बाजार आणायचा, मसाला आणायचा आणि शेंगा घेऊन आल्या तयार.
लागली ना आता तिची कातडी कडाय शेंगाची भाजी बनवायला.
माझं कातड निघाल उद्या नाही येळाला गेल्यावर.
कशा पाय तुला आणून दिल्यावर तू मसाला करशील की दोन तासात तुला मटेरियल पोच केल्यावर आता जाऊन घेऊन येतो.
दोन तासात माझ्या बापानं केल्या मिरच्या नीट. दोन तासात बोलायचं नुसतं तोंडातनं येळ जातोय मिरच्या नीट करायला.
अगं तुझ्या संग मी बी आहे.
तुम्ही कामाला गेला ना आता हे काम आहे ना आपल्याला, का नाही काम ही मी एकटी काय ही करायचंय का?
भांड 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 करून काय माहिती तुम्ही दोघांना?
भांडणाचं नाही समजून सांगते रे दाद्या, भांडण नाही
अरे दोन दिवस सुट्ट्या आहेत त्या,
कशाला सुट्टी येते
सगळंच बंद आहे दोन दिवस.
त्यांना सुट्टी आहे त्या दोन दिवसात आपण मसाला तर होईल का नाही?
मसाला कराय काय दहा दिवस लागते तर काय बिचारे.
दुकानात?
दोघं दुई कोणी नीट कराय बसलो तर तीन तासात मिरची चांगली चाळीस किलो नीट होती.
पोरं शाळेला जाते ती डोक्यात घ्या आता.
पप्पा दुकानाला काय सुट्टी येते काय?
नाही अंगाचं
मसाला तर होईल ना,
दुकानला सुट्ट्या नाही, त्या दुकानं चालू आहे ती पाठवतो कशानं, गर्दी फुल आहे.
हा
पण करून ठेवलं झाले पाठवायचं ना.
आणि मग काय उद्या जर आणून दिलं मटेरियल तर उद्या होतोय का नाही? का आजच करावं म्हणून नियम होता का? अरे पण आज दोन तासात हजार रुपये आले तर ह्याचा विचार आहे का? नाही. फक्त गेला का ऑर्डर टाकायची नाही कधी, उद्या किंवा परवा.
त्या माणसांसंग जायचं नाही, मी ह्याच्यात सांगितलं
मिरची नीट होते त्याला की काय
तुम्ही त्या माणसांसंग जायचं नाही.
ए राहिलं उगा किरकिर करू नको, झालं मी कामाला जात नाही. कसं तुला घर चालवायचं तसं चालव, मला परत तू बोलू नको.
आपण उपाशी बसू पण आपल्या लेकरासनी खाऊ पिऊ.
आणि काय भांडणाचा विषय नाही दादू, टेन्शन घेऊ ना, काय भांडत नाही. फक्त मी कामाला गेलोय की हिला वाईट वाटलं, तिचं म्हणणं आहे कामाला जायचं नाही, आपल्या घरी जसं असेल तसं काय अर्धे असू, कोरभर असू, तेल असू, चटणी असू.
वाईट वाटलं राजा कामाला ऐकून घ्या, कामाला जायचा विषय म्हणजे मला मसाल्याचा बाजार आणून दिला नाही म्हणून माझं टुकरं हल्लंय.
महिनी महिनी अशीच म्हणते र. हा मसाल्याचा बाजार आणून देऊन परत जर कामाला गेला असता तर मग चालत होतं मला.
हा मग मी येळभर मसाला नीट करत बसलेच ती ना.
तुम्ही तुम्हाला हजार रुपये पण आलं असतं, निम्या अर्ध्या मिरची पण करून झाल्या असत्या.
अचानक आलं, ट्रॅक्टरवर जायचं होतं, एक एकर रोटरायचं होतं, हजार रुपये आलं आणि ती काम अचानक आलं म्हणून गेलो.
बघ बोल ना, बघ बोल ना. हा
मला यायला लागलं होतं वय.
जावा आता या जावा घेऊन मी बाराच्या दहा अकरा वाजता मिरची नीट करते. दहा किलो पंचवीस किलो पंचवीस किलो काय म्हणतात दहा पंधरा किलो मिरच्या आणा, त्यांना द्यायचं आहे. सात किलो मिरच्या द्यायचा आहे तुम्हाला.
म्हणजे सात किलो तिकडे द्यायचं ना,
सात किलो सात किलो मसाला द्यायचा आहे त्यांना. त्यांचा काय तर देवदेवाचा कार्यक्रम आहे, सात किलो म्हणले ते त्या, आणि त्यांना वाला पाहिजे लाग मोठा मसाला चालतंय म्हणलं.
असू दे. साहित्य आणून आता दिले आपण, तास दोन तास मिरच्या नीट केले तर होऊन जाते.
मग ह्याच्या पाय मी बोलले तुम्हाला.
सकाळ तू उठल्या उठल्या भाजाय चालू कर. काय तुझं नऊ वाजेपर्यंत किंवा आठ वाजेपर्यंत सगळं भाजून होतंय.
आता मिरच्या तुम्ही आणायच्या, मिरच्या वाळायच्या कधी सगळाच विचार करावा लागतोय व.
अग आपल्याकडे कुठं पावसाळा आहे, उन्हाळाच आहे. पाऊस पडून किती दिवस झाले, गवत वाढून गेली आणि मिरच्याला काय वाळवायचं?
लागणारच ना काय पा.
कसं बोलते ना बारक्या पोरावणी, हेच काय मला कळना.
कसं बोलती बारक्या पोरावानी. अगं ऊन आहे, माणसं वाळायला लागली आणि तू मिरच्याच घेऊन बसली काय?
रातचं ऊन आहे, दिवसा ऊन आहे ना, तुम्ही म्हणता नवरा सगळा मसाला करायला जायचं.
लागत तो पण लागला का मला येड्यात काढाय बाबा.
तसंच पाहिजे तुम्हाला. ती काय बारका नाही, त्याला सगळं समजते. आठवीला गेलाय शाळेला आता नाही.
मग ह्याला पाठवाय तुला काय झालं होतं? तू माझ्या का मागे लागली? याला दुकान माहित नाही का काय नाही? ह्याच्या पैसे पैसे दिला असतं तिथं लिस्ट तर पेन निघते, आला असतं ना घेऊन.
तिथं हवेला लेकराला पाठवू काय गाडी घेऊन?
हा कुठल्या हायवेला सरळ नुसता हायवेच क्रॉस करायचा आणि जायचं पलीकड.
हा सगळ्या जबाबदारी त्याच्यावर टाकायची. काय एवढा लय मोठा जाणता झाला नाही ती, काय गरज नाही त्याच्यावर जबाबदारी टाकायची नाही.
माझ्या जीवाला जाणताच आहे.
त्याला शाळा शिकवून त्याच्या पायावर त्याला उभा करायचा. तुमचं काम मी तुम्ही दोघांनीच करायची, कळलं का? लागला सांगायला.
नाही तुमची कामं मी एकलाच करतो, तुम्ही काय येऊ नका.
तर बहिणीनं भांडायचा काय विषय नव्हता. ह्यांनी बिगर सांगता गेल्यामुळे एवढं त्यांच्यावर जरा उस राग काढावा लागतो. एवढं तेवढं कसं आहे जरा उस बोलल्याशिवाय पण चालत नाही. नाही बोललं की मग काय खरं नाही. माझं काम आज लय ह्यांच्यामुळे सगळं खोळंबलंय. तर जाऊ द्या आता, ह्यांना पाठवती आणायला होती. आणि रात्रभर आता बारा एक वाजता तर ह्यांना पण झोपू देत नाही. बरं कामानं कटाळून आल्या तर तरी सुद्धा ह्यांना झोपू देणार नाही. मिरचीची देठं काढून मिरच्या नीट करू ना सकाळी दुपारी दोन वाजता मिरच्या वाळू द्यायच्या, तोपर्यंत माझा मसाला सगळा होतोय बा अजून. मग मी परत मला रातच्या आठ नऊ दहा अकरा वाजलं ते
आम्हाला काय करायचं तुला येऊ वाटेल का?
हळूच विचार होतं किती किलोची ऑर्डर आली. काळजी तर आहे, दाडापणा पण आहे.
तसं नाही, करता करता परमेश्वर म्हणले जात आहे. वारीची स्पीड होतं दोन दिवस आपलं सगळं म्हणजे ऑर्डरी आले त्या, पण वारीची स्पीड असल्यामुळे आपण सगळं पेंटिंगला ठेवलं. म्हणलं आजचे दिवस काम आहे, चांगलं काम आहे, हलकं फुलकं होतं आपलं, येणं होतं, चार पैसे म्हणून आपलं गेलो.
मित्रांनो ह्यांना न जाण्याचं कारण पण एक आहे, ह्यांना आहे दुसरा एक त्रास, त्यामुळे मी ह्यांना कुठं कामाला बाहेर जाऊ देत नाही. नको म्हणते जायला. हाय ही आपलं मसाल्यात मला बाजार हाट आणून द्या मला. मी जरी घरात करत बसले मसाले तर तुम्ही चित्रा बघा, रानातलं काय पाणी लावायचं ही बघा, कुठं जाऊ नका. हे मला ह्यांना सांगायचं आहे. ह्यांना कोण गोड पडलं, गोड पडल्यावर फायदा घेतली मी हजार वेळा ह्यांना म्हणते, पण ह्यांची काय सवय जात नाही. गोड बोललं की निघालं. कसं आहे, हजार पाचशेचा विषय नाही, माणुसकीचा पण विषय आहे. ह्यांना कधी कळायचं? माझं बोलून बोलून आधी नरड बसले जाग्याला. तरी
मग मी पण तुला तेच सांगतोय ग बाया, माणुसकीचा विषय आहे. काय त्यांचा प्रेशर होता म्हणून आपण तिथे गेलो.
प्रेशर इथं उद्या निघल माझा. जावा जावा मसाला घेऊन शिना मिरची ती.
मग
तर चला बहिणीनं आता ह्या नशीनला पाठवते सगळा सौद्याचा बाजार, मिरच्याचा बाजार आणायला.
काय बिचारे.